नंदुरबार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर शिरपूर विधानसभा मतदारसंघातील मतदान अधिकारी, सहाय्यक मतदान अधिकारी व इतर मतदान अधिकारी यांच्या मतदान विषयक प्रथम प्रशिक्षण वर्गाचे आयोजन रविवारी सात एप्रिल रोजी शहरातील मेन बिल्डिंगमधील चंदुलाल भंडारी हॉलमध्ये दोन सत्रात आयोजित करण्यात आले. या प्रशिक्षणास शिरपूर विधानसभा मतदारसंघातील एकूण एक हजार आठशे पासष्ट कर्मचारी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांच्या आदेशान्वये घेण्यात आलेल्या या प्रशिक्षण कार्यक्रमात निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशाप्रमाणे ठरवून देण्यात आलेल्या सात मुद्द्यांच्या आधारे मतदान यंत्रे ताब्यात घेण्यापासून मतदान प्रक्रिया संपेपर्यंतची प्रक्रिया, मतदान केंद्रावर नियुक्त असलेले अधिकारी व कर्मचारी यांनी पार पाडावयाची कामे, मतदान प्रक्रियेतील अडीअडचणी व पारदर्शक मतदान प्रक्रिया राबविण्यासाठी घ्यावयाची काळजी याच्यासह ईव्हीएम यंत्र हाताळणी, ईव्हीएम यंत्रांची वाहतूक, मतदान केंद्रांची रचना, केंद्रावरील सुरक्षा व्यवस्था, अभिरूप मतदान, ईडीसी मतदान प्रक्रिया, दिव्यांग मतदारांचे मतदान, मतदान केंद्र अध्यक्षाने करावयाचे अहवाल, निवडणुकीविषयक कागदपत्रे आदींबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच ईव्हीएम, व्हीव्हीपॅट यंत्राची जोडणी, हाताळणी, यंत्र चालू व बंद करणे, सील करणे याबाबतचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. दोन सत्रात घेण्यात आलेल्या या प्रशिक्षणात प्रथम सत्रात मतदान अधिकारी व सहाय्यक मतदान अधिकारी यांचे तर दुसऱ्या सत्रात इतर मतदान अधिकारी यांचे प्रशिक्षण घेण्यात आले. रविवारी सात एप्रिल रोजी आयोजित दोन्ही सत्रात प्रशिक्षणाला शहर विधानसभा मतदारसंघातील एकूण आठ हजार एकशे पासष्ट कर्मचारी हजर होते. सदर प्रशिक्षण शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार महेंद्र माळी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पार पडले. यावेळी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर कुमावत यांनी मदत केली. यावेळी मतदान कर्मचारी यांचे पोस्टल बॅलेटचे फॉर्म नंबर बारा भरून घेण्यात आले आहेत. प्रशिक्षणाला अनुपस्थित राहिलेल्या कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा काढण्यात आल्या आहेत, अशी माहिती तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आहे. त्यामुळे आपल्याला जे निवडणुकीची जबाबदारी दिलेली आहे त्यासाठी आपला आजचा पहिला प्रशिक्षण वर्ग आहे. प्रशिक्षण वर्ग आपला दोन सत्रामध्ये होणार आहे. पहिल्या सत्रामध्ये आपलं या हॉलमध्ये आपलं थेरॉटिकल जे ट्रेनिंग आहे संपूर्ण ते या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा प्रशिक्षण वर्ग झाल्यानंतर आपल्याला ईव्हीएम हँड्सऑन साठी आपल्याला
शिरपूर विधानसभा मतदारसंघातील अठराशे पासष्ट मतदार अधिकारी कर्मचारी या सर्वांचं प्रशिक्षण आज दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शिरपूर येथील आर सी पटेल विद्यालयातील सभागृहात आयोजित करण्यात आलं. त्यामध्ये सर्व कर्मचारी यांना मतदानाच्या सर्व प्रक्रियेची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर विद्यालयातील वर्गखोल्यांमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना ई व्ही एमचं हँड्स ऑन प्रशिक्षणसुद्धा देण्यात आलेलं आहे. सर्व कर्मचारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्व प्रशिक्षण घेतलेलं आहे.